माझ्याकडे असं आहे की असं नाही की 200-300 वगैरे वाला माल तुम्हाला भेटेल. म्हणजे जे माझे एक सर्टन स्पेसिफिक स्टँडर्ड्स आहेत, आमचे जे क्वालिटी स्टँडर्ड्स आहेत, ते मिनिमम जे आमचे स्टँडर्ड आम्ही सेट केले आहे त्याच्यावरतीच जो आयटम असेल तो भेटेल. असं नाही की रेट कमी करण्यासाठी मी 200 रुपयाचा माल आणला, 250 रुपयाचा माल आणला, तसं नाही होणार.
तर आता नवीन काय आलंय शॉपमध्ये दिवाळीनंतर?
तर नमस्कार, आता सत्यनारायण घेऊन आलाय प्रिंटेड साडीचा महोत्सव. देवाची शॉपिंग तर वगैरे भरपूर झाली असेल आणि आता डेली यूज साठी बिल ते ग्राहक झालं जुनं, आता होईल आपली बिल आपली दुकान. येस, तर सत्यनारायण प्रिंट्स मध्ये
सत्यनारायणचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
येस, तर खूप चांगली मोठी कंपनी आहे. तर त्यामध्येच आपण ऍक्च्युली जे आहे आता 6 मशीनचा सेटअप बनवला आहे. पूर्ण बिल घेणं जेवढं सोप्या प्रकारे बोलतो आपण तेवढं सोपं नसतं ॲट ॲक्च्युअल. तर त्या खूप मोठ्या बिलमध्ये पण आपले रिलेशन चांगले असल्यामुळं आपण आता त्याच्यामध्ये 6 मशीन्स जे यूज केलेत तर त्याचे जे super hit items, super duper hit items आहेत, प्रिंटेड साडीजमध्ये फॅब्रिक्स तुम्हाला एकदम भरपूर भेटतील, डिझाईन्स भरपूर भेटतील. आणि असं पकडा 500-550 रुपये पासून चालू होईल. आता ही साडी जी आहे ही साडी तुम्हाला असं पकडा फायनल रेट 650 रुपयाला पडेल.
अच्छा, आणि फॅब्रिक खूप स्मूथ आणि म्हणजे छान आहे, वजनाला पण हलकं आहे, प्रिंट पण आहे.
येस, रेग्युलर शिफॉन जॉर्जेट्स आणि भरपूर वेगळे वेगळे व्हेरिएशन येतात फॅब्रिक्स मध्ये. आता ही साडी पण बघू शकता तुम्ही प्रिंटेड मध्येच. तर आयटम्स तुम्हाला भरपूर भेटतील आणि एवढा चांगला रिस्पॉन्स, एवढा चांगला रिस्पॉन्स येतोय, भरपूर दुकानदार पण घेऊन जात आहेत आयटम्स सेलिंगसाठी. तर भरपूर घरगुती जे लेडीज आहेत ते पण भरपूर जॉईन झालेत आपल्याला.
वाव, कलर बघा खूप छान आहेत. मी तुम्हाला काही पीस आम्ही ओपन करून दाखवतो, नंतर आपण डायरेक्टली बघूयात. आणि हे सगळ्यांचे सर प्रत्येकाची डिझाईन पॅटर्न सगळं वेगळं असणार आहे की कसं असणार आहे?
हे फायनल जे आहे 720 रुपयाला भेटेल. नाही, प्रत्येक ह्याच्यामध्ये सेट टू सेट येईल.
Set to set. अच्छा,
म्हणजे 4-5 4-5 कलरचे तुम्हाला हे भेटतील सेट. आणि कंटिन्युअसली सेलिंग चालू आहे. तर हे आता विथ बॉर्डर
म्हणजे याची जनरली रेंज 450 पासून तर कितीपर्यंत राहील?
500-550 पासून तर असं पकडा तुम्हाला एक 900-950च्या रेंजमध्ये भेटेल.
अच्छा, बघा लेस पण फार सुंदर येते. अच्छा,
बिल ते ग्राहक नाही असं पकडा, डायरेक्ट बिल रेट.
मिल रेटला. हो,
बिल ते ग्राहक नाही, डायरेक्ट बिल रेट भेटल. आपली बिल आपली दुकान
आणि लग्नात देण्या घेण्यासाठी असे खूप छान छान भेटतील बघा.
बेस्ट आहे, कारण की ते लोक ॲट ॲक्च्युअल यूज पण करतील. आता प्रॉपर पॅकेजिंग पण बघा तुम्हाला हे विथ पोस्टर आणि प्रॉपर असं पकडा की हे प्रॉपर बॉक्स पॅकिंग मध्ये येईल.
हा हा हा,
तर तुम्हाला देण्यासाठी पण
गिफ्टिंगला छान आहे ना, असं डायरेक्टली बॉक्स मध्ये तुम्हाला तुम्ही देऊ शकता.
गिफ्टिंगसाठी, रेग्युलर यूजसाठी. आणि म्हणून सत्यनारायण प्रिंटचा हा ॲक्च्युली आम्ही दुकानामध्ये सेपरेट सेक्शनच केलं आहे. इकडे फक्त आणि फक्त आपल्या बिलचा माल येतोय. आणि सध्याची कंडिशन अशी आहे की म्हणजे बाकी दुकानदारचा रिस्पॉन्स खूप चांगला येतोय. तर कधी कधी आपल्या दुकानामध्ये शॉर्टेज हे होऊन जातं या मालाचा.
हे बघा, प्रत्येक डिझाईन फार वेगळी युनिक आहे. कलर्स पण बघा किती छान छान कलर्स आहेत. हे बघा,
तर I would request, आता हे सगळे आयटम्स ऑनलाईनचे नाही आहेत, ऑनलाईन सेलिंग नाही आहे या आयटम्सवरती. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स, तुम्हाला व्हरायटी वगैरे भरपूर बघायला भेटेल आणि होलसेलमध्ये भेटतंय. खेर आता तर तुम्ही भरपूर यूट्यूबच्या व्हिडिओज बघत असाल तर सगळीच लोक असं म्हणतात की होलसेलमध्ये भेटेल, होलसेलमध्ये भेटेल. तर त्याबद्दल म्हणजे काय, मी पण कंटिन्युअसली व्हिडिओज बघतो, तर it is very common की बोलताना तर सगळीच लोक बोलतात. तर ते तुम्ही ठरवा, दुकानात आल्यानंतर तुम्ही ठरवा की खरंच होलसेल रेटवरती भेटतंय का नाही भेटत आहे, ते तुम्ही ठरवा.
क्वालिटी बघा फार सुंदर आहे, प्रिंट पण खूप छान आहे.
हा, माझ्याकडे असं आहे की असं नाही की 200-300 वगैरे वाला माल तुम्हाला भेटेल. म्हणजे जे माझे एक सर्टन स्पेसिफिक स्टँडर्ड्स आहेत, आमचे जे क्वालिटी स्टँडर्ड्स आहेत, ते मिनिमम जे आमचे स्टँडर्ड आम्ही सेट केले आहे त्याच्यावरतीच जो आयटम असेल तो भेटेल. असं नाही की रेट कमी करण्यासाठी मी 200 रुपयाचा माल आणला, 250 रुपयाचा माल आणला, तसं नाही होणार.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण छान
आयटम्स भरपूर आहेत,
कलर आणि डिझाईनचं फार व्हॅरिएशन आहे बघा. हे बघा, एका या पॅटर्न मध्ये असे 3-4 कलर आहेत
कलर, डिझाईन आणि फॅब्रिक ऑल्सो.
आणि फॅब्रिक पण वेगळं आहे, डिफरंट आहे. हे बघा, यामध्ये पण अजून छान पॅटर्न आले, सुंदर डिझाईन आहे बघा.
जसं सांगितलं हे सेट टू सेट आहे बघा.
पूर्ण सेट आहे ना, वेगवेगळे कलर्स आहेत बघा.
हो,
ब्लॅक ब्ल्यू मध्ये आहे.
हे टी ब्ल्यू मध्ये आहे, हे ब्राऊन मध्ये आहे.
छान आहेत कलर, मस्त कलर.
तर कुठलाही माल चांगला किंवा वाईट, हे फर्स्ट टाइम जर का ते जरी असं एकदम फास्ट मुव्हिंग जरी असलं, मेन कधी आपल्याला समजतो जर का त्याचा मार्केटबद्दल रिपिटेशन आला, रिपीट ऑर्डर्स भेटल्या तर तो माल A1 आहे.
हा हा हा
तर तेच आता हे आपण दिवाळीमध्ये इंट्रोड्यूस केलं होतं, दिवाळीमध्ये व्हिडिओज वगैरे बनवायला टाइम नाही भेटला, तर आता थोडंसं असं झालंय की हा दिवाळी झालंय, तर आता आपण व्हिडिओज बनवू शकतो. पण मेन म्हणजे कसं आहे, आता ह्याचे रिपिटेशन आम्हाला भरपूर येतात.
तर हे काय रेंज मध्ये आहेत?
जे कस्टमर्स घेऊन गेलेत ना हे साड्या, तर ते आपल्याला कंटिन्युअसली येऊन सत्यनारायण प्रिंटचाच माल रिपीट मागतायत. आता हे आयटम बघा, हे फक्त आणि फक्त फॅन्सी ब्लाऊजचा माल 640 रुपयाला भेटेल.
ओ छान आहे, याच्यात एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे सिक्वेन्स मध्ये.
इझिली 1000-1200 रुपये तर सेलिंग इझिली आहे या साड्याची.
त्याच्यामध्ये कलर्स बघा, वाव, हे पण छान आहे.
हे टाय डाय मध्ये, तर हे आयटम तुम्ही बघू शकता, टाय डाय पॅटर्न मध्ये एकदम बॉलिवूड स्टाईल साडी आहे. हे जर का तुम्ही फॅन्सी ब्लाऊज सोबत जर का प्रॉपर ड्रेपिंग, फॉली पल्लू मध्ये ड्रेपिंग केलं, प्रॉपर एकदम तुम्हाला बॉलिवूड सारखं स्टाईल भेटेल. फक्त आणि फक्त 540 रुपीज, 540 रुपयाला.
अच्छा,
अच्छा, आणि सगळ्या साडी विथ ब्लाऊज असणार आहे आणि साडी पूर्ण भरणार आहे. असं कुठेही कट वगैरे हे त्या कामामध्ये सत्यनारायणला अजिबात इंटरेस्टच नाहीये.
कारण की आज आम्ही जो पण काम करतोय तो नाव बनवण्यासाठी करतोय आणि आम्हाला नाव एवढं मोठा बनवायचंय की नाव ऐकताच आमचं काम झालं पाहिजे. की म्हणजे सत्यनारायण म्हणजे विश्वास. आज जसं तुम्ही टाटाला आपण काय टाटाला जसं हे करतो, टाटा म्हणजे विश्वास, तर तीच परंपरा जी आमच्या आजोबांनी 1955 मध्ये चालू केली ती आम्हाला पुढे घेऊन जायची. तर हे बघू शकता तुम्ही, हे सगळ्या सेट टू सेट आयटम्स आहे. तर खाली सगळ्यात अगोदर जो ब्रासोचा आयटम दाखवला होता, तर ह्याच्यामध्ये आता हे सेट टू सेट बघायला भेटेल तुम्हाला.
हो, ह्याच्यात पण छान बघा, एकदम लाईट कलर्स आहेत, खूप छान आहे. ह्याच्यामध्ये छान पेंटिंग,
तर आता हळूहळू आपल्याकडं भरपूर घरगुती किंवा आहे थोडे दुकानदार पण जुळत आहेत आणि त्याचा पण आमचा एक स्ट्रिक्ट रूल असतो.
ह्याच्यामध्ये छान कलर्स आहेत बघा, एकदम लाईट.
येस, तर सगळ्या होलसेल भावामध्ये तुम्हाला इकडं भेटेल किंवा तुम्ही इकडं आल्यानंतर तुम्ही ठरवा की काय रेटमध्ये मिळतंय नाही मिळतंय.
हे बघा, हे 540 मध्ये ती आम्हाला खूप सुंदर आहे.
नाही, हे आयटम काही वेगळे आहे. हा जो आयटम आहे ब्रासोचा, हा ब्रासोचा आयटम येस, हा पण 540 रुपयालाच पडेल तुम्हाला, फक्त आणि फक्त 540 रुपीज.
540 चे हे
मला स्वतःला थोडंसं आश्चर्य वाटलं.
540 मध्ये आहेत बघा, हे पण छान आहेत आणि फॅब्रिक वेगळं आहे प्रत्येकाचं, लाईट वेट आहे आणि खूप छान बघा असं एम्ब्रॉयडरी पण आहे त्याच्यावर,
कंटिन्युअस आता आमच्या इकडं वाघोली परिसरात तर भरपूर कस्टमर जे येत आहेत, तर आता ते लोक रिपीटेडमध्ये रेग्युलर यूजसाठी सत्यनारायण साडीची साडी घेऊन जात आहेत.
छान आहे बघा हे पण. तुम्हाला भरपूर कलर्स आणि डिझाईन्स मिळतील बघा, म्हणजे देण्या घेण्यासाठी असे छान सेट्स आहेत बघा, बजेटमध्ये पण बसतील आणि देण्यासाठी चांगलं पण वाटतं. 200-300 रुपयाच्या साड्या आजकाल कोणी देत नाही, तर ह्या 500 किंवा 600च्या रेंजमध्ये खूप छान अशा देऊ शकता.
तर जसं तुम्हाला माहिती आहे, सत्यनारायणमध्ये अगदी 250 रुपयापासून तर लाख सव्वा लाख रुपयापर्यंत साड्या पण भेटतील, ते पण एकदम होलसेल रेट्समध्ये भेटतील. तर तुम्ही वाट कसली बघताय? आता तर इलेक्शन पण संपलं आहे, म्हणजे भरपूर लोक आता कंटिन्युअसली गिऱ्हाईकी चालू झालेत, कारण की अपॉइंटमेंट्स भरपूर लोकांचे होते, तर ते आता इलेक्शनसाठी वेट करत होते. आता भरपूर लोक येत आहेत, तर तुम्ही पण व्हिजिट करा आणि आपली मिल आपली दुकानला सपोर्ट करा. आणि ओव्हरऑल काय कसं वाटतंय प्लीज कमेंट करून सांगा. आणि अजून पण काय इम्प्रुव्हमेंटचे जर का काही फीडबॅक असेल तर माझा नंबर स्क्रीनवरती दिलाय. Please, we are very much open for the feedbacks. आम्हाला जसं मी सांगितलं ग्लोबल लेवलवरती सत्यनारायणचं नाव घेऊन जायचं आहे, तर प्लीज सपोर्ट अस आणि आम्हाला जे पण तुम्हाला फीडबॅक वाटत असेल please let us. Thank you.